How are you today? हो, चांगले म्हणजे सगळे तुम्ही. हा, तर मग आज आपण एक नवीन असं एक पोईम शिकूयात. काय तुम्ही इंटरेस्टेड आहात? आवडेल तुम्हाला? शिकूयात खरं? चला बरं, पार्ट 1 द्या मला, पार्ट 2 द्या. त्या परिसरामध्ये विविध घटक आहेत, बरोबर? ते तुम्हाला माहिती आहे. मग हे घटक असेल, प्राणी असेल, सजीव असेल किंवा एखादा वस्तू असेल, हे आपण मुख्यतः दोन वर्गामध्ये रूपांतर करतो किंवा दोन गटात मोडतात. असे वर्गीकरण तुम्हाला सांगता येईल बरं?
हो.
कोण सांगतं? काय म्हणून समजतो आपण? निर्जीव वस्तू. अरे, आपल्या आसपासच्या परिसरामध्ये निर्जीव वस्तू आहेत जे की मूर्त अवस्थेमध्ये आहेत. एखादं साधन असेल, खुर्ची असेल किंवा खिडकी असेल असं. अजून काय आहे? कोणती वस्तू आपण? येस, सजीव. व्हेरी गुड. सजीव. सजीव आपल्या परिसरामध्ये आपणासोबतच सजीव देखील आहेत. जसे काय वनस्पतीप्रमाणेच असे काय अजून दुसरे सजीव आहेत का? कोण सांगतो? मोठ्याने सांगायचं जरा. सांग.
पक्षी.
पक्षी. व्हेरी गुड, ते पण सजीव आहे. येस.
प्राणी.
प्राणी. वाव.
कीटक.
कीटक. व्हेरी गुड. काय सांगतो? हो, वनस्पती. हे काय सगळे सजीव आहेत. तर सजीवांमध्ये देखील आपल्याला प्रकार माहिती किंवा आपण त्यांना देखील वेगवेगळ्या प्रकारामध्ये मोडतो, हे तुम्हाला माहीत असावं. कारण वनस्पती तुम्ही सांगितलं प्राणी, मग प्राण्यांचे वर्गीकरण कशामध्ये आपण करू शकतो माहिती? प्राणी प्राणी कोणत्या कोणत्या वर्गामध्ये? गाय, बैल हे घरात राहतात, बरोबर? वाघ, सिंह कुठे राहतात बरं? मग त्याचे कसं गट कसं करणार, वर्गीकरण कसं करता येईल आपल्याला? कसं सांगता येईल? जंगलात राहणारे कोणते प्राणी म्हणतात आपण त्यांना?
जंगली प्राणी.
हा, जंगली प्राणी. मग अजून दुसरे प्राणी? उभं राहून सांगायचं. दुसरे प्राणी आपण काय म्हणू शकतो? येस.
पाळीव प्राणी.
हा, पहाडी प्राणी. येस. सरपटणारे प्राणी जसं की साप वगैरे. अजून? येस. काय कुरतरणारे? असं काय आहे असे कुरतरणारे प्राणी? अरे सांगा बरं मग काय सांग. हा, उंदीर. अरे वा. अजून? येस. हा, हो, खारुताई. Very good. Yes, सांग. हो, ससा. हे काय आहे? कुरतडणारे प्राणी. का बरं असं कुरतडणारे? कारण तुम्ही परिसरात बघितलं असेल किंवा एखाद्या ठिकाणी सीताफळ घ्यायला तुम्ही गेला असाल, मग ते सीताफळ झाडावर असताना थोडंसं खाल्लेलं असेल, ते कोण खातं रे? खारुताई असेल. हा, हे काय कुरतडणारे प्राणी. ठीक आहे, तुम्ही ससाविषयी माहिती घेतली, बरोबर? ससा तुम्ही बघितलाय का? कुठं बघितला आहे?
कुठं? हो, जंगलात. आणि मग तुम्ही ससाला प्रत्यक्ष बघितलंय का? तुम्ही सशांना कुठं बघितलंय तुम्ही ससाला? उभं राहून सांगायचंय, कुठं बघितलं? ये हो, घरात पण जंगलात पण. म्हणजे आपल्याला तो काही इजा सुद्धा करू शकत नाही, म्हणजे त्याला आपण घरात सुद्धा पाळू शकतो. बरोबर, ठीक आहे. मग ससाला आपण, ससाला काय अजून वेगळं काय नाव आहे का ससाला? येस, सोसोबा. Very good. काय? हो, ससल्या पण सांगतो. Very good. Yes, ससा आणि ससोबा याने म्हणलं. तर मित्रांनो, आज आपण पार्ट 2 मध्ये जे काय आहे ससोबा या कवितेचा आपण अभ्यास करणार आहोत. उघडा बरं, पेज नंबर 22, 22. ओके, काढलं सगळ्यांनी? मी जे काय वाचतोय ते तुम्ही काय करायचं, शांततेने व्यवस्थित बघायचं आणि ज्या शब्दावर वाचत आहे तसं तुम्ही हात ठेवायचा आणि पुढे जायचंय. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी काही शब्द विचारणार आहे, ते तुम्हाला सांगता यायला पाहिजे. ओके, कविता आहे दहावी, ससोबा. काय नाव आहे? ससोबा. ऐका, म्हणा, कृती करा. काय करायचंय? ऐकायचंय, म्हणायचंय आणि कृती करायचंय. आलं लक्षात? तत्पूर्वी मी फक्त ते वाचतो आणि तुम्ही लक्षात घ्या. ससा रे ससा असा रे कसा, ससा रे ससा असा रे कसा, ताट असती तुझे कान, ताट असती तुझे कान, तोंडावरती मिशा शान, डोळे तुझे लाल लाल, गुबगुबीत तुझे गाल, अंग तुझे पांढरे पांढरे, दिसे किती शान गजिरे, शेपटी तुझी इवलीशी, हलवतोस अशी कशी, गवत खातो कुरु कुरु, चालतोस तू तुरु तुरु, चाहूल लागता थोडीशी, मारतोस तू दरी कशी, असा रे कसा भित्रा तू ससा. खाली नाव दिलेले बालाजी बिरादार, म्हणजेच हे कवी जे की हे पोएम लिहिणारे यांचं काय नाव आहे? बालाजी बिरादार. आता मला सांगायचंय आणि या पाठामध्ये, या कवितेमध्ये कोणते शब्द जोड वाटले तुम्हाला की त्याचा अर्थ तुम्हाला समजले नाही ते सांगायचे. थोडक्यात मी आपला फळा तिकडे आहे, लिहिलं असतो, मी थोडी तुम्हाला सांगतो. कोण आहे असं, कोणता शब्द आहे असा जड शब्द की तुम्हाला त्याचा अर्थ समजेना? ठीक आहे, मी फळ्यावर लिहितो. ताट, मिशा, डोळे, गुबगुबीत, अंग, गजिरे, शेपटी, हा, कुरु कुरु, तुरु तुरु, चाहूल आणि दडी. आलं लक्षात? ठीक आहे, तुम्हाला मी ससा तुम्ही ससा बघितलाय? कुठं बघितला? आ? ससा तर तुम्ही पण बघितला आणि कवीने पण बघितला, पण ससा ही पोएम का लिहिली असेल त्याने, कविता का लिहिली असेल? कारण तुम्ही जे बघता ना ते व्यवस्थित बघत नाही, त्याच्यात काहीतरी वैशिष्ट्य असतं. मग ते वैशिष्ट्य काय आहे आपण या कवितेतून जाणून घेत आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक मी ससा आणला असता, पण ससा आपल्याला सापडला नाही. मग तुम्हाला मी काय या टीव्हीच्या माध्यमातून दाखवत आहे. दिसतंय? काय खातोय? हा? कभी फ्लावर. हा? बघितलं? व्यवस्थित बघा. अजून तुम्हाला मी विचारणार आहे काय, हा? नेमकं का कवीने का लिहिलं असेल याच्यावर कविता? बघूया आपण. हा? ओके, बघितलं? जवळून बघितलं ना? कसा दिसतोय? कसा दिसतोय? हा, पांढरा. अजून? ओके, ठीक आहे, आपण बघूया पुढे. बघा, आता बघूया. एका मनात कृती करा. आता मी तुम्हाला पोएम शिकवतो. पोएम मध्ये नेमकं काय सांगितलंय कवीने ते आपण शिकणार आहोत. ससा रे ससा असा रे कसा, ससा रे ससा असा रे कसा, म्हणजे हे कवी फक्त त्या ससाची काय वार्तालाप करताय, म्हणजे ते बोलत आहे, त्यांच्याशी बोलत आहे. मग ससाला सांगताय ससा रे ससा असा रे कसा, ससा रे ससा असा रे कसा, म्हणजे ससा असं कसं आहे तू, असं ते ससाला विचारत आहे कवी. ताट असती तुझे कान, ताट असती तुझे कान, ताट म्हणजे सरळ. त्याचे कान आता तुम्ही बघितले, कान कसे होते? कसे होते? ताट होते. दिसले तुम्हाला? ते कान होते सशाचे ताट. तोंडावरती मिशा, तोंडावरती तुम्ही बघितलं का? मिशा आधी तुम्ही बघितलं का? आता तुम्ही म्हणताय, मन तुम्ही बघताय, आधी तुम्ही लांबून बघायचे. पण सशाचे नेमकं काय वैशिष्ट्य आहे? मिशा शान. Look at here. तोंडावरची मिशा शान. मिशा म्हणजे काय रे? मिशा म्हणजे मिशा काय? मिशा कशाला सांगतात? मुशे. मग तसं सांगा ना, मोठ्याने सांगायचं. हा हा, डोळे तुझे लाल लाल, डोळे तुझे लाल लाल, लाल रंगाचे डोळे. डोळे कसे होते आपले? लाल आहे का? नाही. मग परंतु सशाचे कसे होते? लाल लाल. तुम्ही चित्रात बघत होते ते डोळे कसे होते? लाल लाल. गुबगुबीत तुझे गाल, गुबगुबीत म्हणजे फुगलेले, थोडेसे फुगलेले सारखे काय गुबगुबीत होते. गुबगुबीत तुझे गाल असं ते कवी सशाला म्हणताय. अंग तुझे पांढरे पांढरे, अंग, अंग म्हणजे काय?
शरीर.
शरीर. अंग म्हणजे शरीर. पांढरे पांढरे काय आहे? पांढरे पांढरे. तुम्ही बघितलं ना अंग कसं आहे सशाचं? कसं आहे?
पांढरे.
पांढरं पांढरं, जसं काय कापसासारखं. आलं लक्षात? दिसे किती शान गजिरे, गजिरे, गजिरे म्हणजे देखणे, एकदम बघून राहण्यासारखं, बरोबर? गजिरे म्हणजे काय? एकदम देखणा किंवा बघून राहण्यासारखं. दिसे किती छान. मग तुम्हाला ते बघायलाच एकदम छान छान वाटतं. मग तुम्हाला काय आहे तो ससा तुम्हाला आवडतो. शेपटी तुझी इवलीशी, शेपटी, शेपटी म्हणजे शेपूट, शेपटी म्हणजे काय? शेपूट. तुझी इवलीशी, इवलीशी म्हणजे छोटीशी किंवा लहानशी. इवलीशी म्हणजे काय? मोठ्याने सांगायचं. छोटीशी, इवलीशी म्हणजे काय? छोटीशी, हा नाजूकशी. हलवतोस अशी कशी, शेपटी तुझी इवलीशी हलवतोस अशी कशी. बघितलं तुम्ही या पिक्चर मध्ये? तुम्ही बघितलं ना शेपटी कशी हलवतो तो? गवत खातो कुरु कुरु. आता तुम्ही बघितलं की कवीचे पत्ते खात होता आणि त्याचा आवाज येत होता कुरु कुरु. कसा आवाज येत होता? कुरु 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 कुरु, म्हणजे त्याचा जो आवाज, खाण्याचा आवाज. चालतोस तू तुरु तुरु, चालतोस तू तुरु तुरु. जेव्हा तो चालतो तेव्हा आवाज त्याचा कसा येतो? तुरु तुरु. कसा येतो? तुरु तुरु. चाहूल लागता थोडीशी, चाहूल, चाहूल म्हणजे कोणीतरी आलंय असं, म्हणजे आवाज, एखाद्याचा आवाज किंवा कोणीतरी आलंय असं भ्रम होणे, चाहूल म्हणतात. चाहूल लागता थोडीशी, थोडस जर भ्रम झाला कोणीतरी येतंय असं, किंवा मारतोस तू दडी कशी, दडी, दडी म्हणजे थोडस लपून जाणे, कोणीतरी येतंय वा या दृष्टिकोनातून तो लगेच काय करतो, उडी मारून किंवा लपून जातो. असा रे कसा भित्रा तू ससा. मग कवी काय म्हणताय? असा रे कसा भित्रा तू ससा. भित्रा म्हणजे घाबरणे, भित्रा म्हणजे काय? घाबरणे. आलं लक्षात? मग हे पोयम कोणी लिहिली? बालाजी बिरादार. कोणी लिहिली? बालाजी.
बालाजी बिरादार.
मग खाली आहे एका म्हणा, मी विचारतो तुम्हाला सांगायचे, इकडे बघायचे पुढे राज.
पुस्तकात बघायचे नाही, असंच सांगायचं, पुस्तकात बघायचे नाही. सशाचे कान कसे दिसले तुम्हाला? डोळे कोण सांगतो? येस, लाल लाल.
लाल लाल.
त्याचे डोळे कसे होते? लाल लाल. सशाचे अंग, अंग म्हणजे शरीर, कसे दिसत होते?
पांढरे पांढरे.
हो, पांढरे पांढरे दिसत होते. पांढरे म्हणजे सफेद. ओके. सशाची शेपटी, शेपटी कोण सांगतो? हा सांग जयदीप. इवलीशी म्हणजे नाजूकशी किंवा छोटीशी, बरोबर. सशाच्या मिछा काय?
छान.
छान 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 दिसत आहे. एकच शब्द, आता बघा पुस्तकात बघू शकता, एकच शब्द दोन वेळा, एकच शब्द, जसं की राकेश राकेश, एकच शब्द दोन वेळा. हा, एकच शब्द दोन वेळा वापरून तयार झालेले शब्द या कवितेत आले आहेत. जसे की उदाहरणार्थ लाल लाल असे तुम्हाला माहीत असलेले शब्द सांगा. कोण सांगतो? येस, लाल लाल.
लाल लाल.
अजून गुबगुबीत, व्हेरी गुड. येस, मोठ्याने सांगायचं जरा.
कुरु कुरु.
हा, कुरु कुरु, गुबगुबीत. येस, पांढरे पांढरे.
पांढरे पांढरे. तुरु तुरु.
हा, तुरु तुरु. येस, छान, व्हेरी गुड.
छान.
ओके, मग तुम्हाला पॉइंट समजली, कविता समजली का?
हो.
समजली?
हो.
आता आपण काय करू, या कवितेत काय म्हटलं आहे त्यांनी गाणे तालासुरात सभिनय म्हणून दाखवावे. मग आपल्याला काय आहे, तालासुरात ही कविता म्हणून घ्यायची. ओके, उभे राहता तुम्ही, स्टँड अप, पुस्तक ठेवा खाली. ससा रे ससा,
ससा रे ससा,
ससा रे ससा,
ससा रे ससा,
असा रे कसा,
असा रे कसा,
असा रे कसा,
असा रे कसा,
ताट असती तुझे कान,
ताट असती तुझे कान,
ताट असती तुझे कान,
ताट असती तुझे कान,
तोंडावरती मिशा छान,
तोंडावरती मिशा शान,
तोंडावरती मिशा छान,
तोंडावरती मिशा शान,
डोळे तुझे लाल, डोळे तुझे लाल लाल,
डोळे तुझे लाल लाल,
डोळे तुझे लाल लाल,
डोळे तुझे लाल लाल,
गुब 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 गुबी तुझे गाल,
गुबगुबीत तुझे गाल,
अंग तुझे पांढरे पांढरे,
अंग तुझे पांढरे पांढरे,
अंग तुझे पांढरे पांढरे,
अंग तुझे पांढरे पांढरे,
दिसे किती शान गजिरे,
दिसे किती छान गजिरे,
दिसे किती शान गजिरे,
दिसे किती छान गजिरे,
शेपटी तुझी इवलीशी,
शेपटी इवलीशी.
शेपटी तुझी इवलीशी.
शेपटी तुझी इवलीशी.
हलवतोस अशी कशी?
हलवतोस अशी कशी?
हलवतोस अशी कशी?
हलवतोस अशी कशी?
गवत खातो कुरु कुरु.
गवत खातो कुरु कुरु.
चालतोस तू तुरु तुरु.
चालतोस तू तुरु तुरु.
चालतोस तू तुरु तुरु.
चालतोस तू तुरु तुरु.
चाहूल लागता थोडीशी.
चाहूल लागता थोडीशी.
चाहूल लागता थोडीशी.
चाहूल लागता थोडीशी.
मारतोस तू दडी कशी?
मारतोस तू दडी कशी?
मारतोस तू दडी कशी?
मारतोस तू दडी कशी?
असा रे कसा भित्रा तू ससा.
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 तर अशा प्रकारे आज आपण ससोबा या पाठाविषयी, या कवितेविषयी माहिती घेतली. तर समजलं तुम्हाला?
हो.
ओके. या कवितेवर आता उद्या तुम्हाला प्रश्न उत्तरे लिहून आणायचं आहे. बसा, sit down. धन्यवाद.